नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
सुरत एरंडोल बसचा भीषण अपघात, खड्ड्यांमुळे महामार्गावर धडक, नवापूर हादरले, बस ट्रकची टक्कर, अकरा जखमी, खड्ड्यांचे कहर, प्रवाशांचा जीव धोक्यात. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात एच डी न्यूज. आजची धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना. नवापूरजवळील महामार्गावर बस ट्रकची भीषण टक्कर, तब्बल अकरा प्रवासी गंभीर जखमी. या अपघाताचे मूळ कारण म्हणजे रस्त्यावरील खड्डे. चला तर पाहूया नेमकं काय घडलं. सुरतहून एरंडोलकडे जाणारी एरंडोल आगाराची बस क्रमांक एम एस तेरा सी यू पंच्याऐंशी ब्याण्णव काल दुपारी नवापूरजवळ अपेक्स हॉटेलसमोर अपघातग्रस्त झाली. ही बस प्रवाशांनी फुल भरलेली होती. प्रवास अगदी सुरळीत सुरू असताना अचानक मोठा खड्डा आल्याने बस चालकाने बस वाचवण्यासाठी ती विरुद्ध दिशेला घेतली, पण नशिबाच्या लिखाणासारखं त्याचवेळी समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या लाकडाने भरलेल्या ट्रकने बसला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बसचा पुढील भाग अक्षरशः चुराडा झाला. प्रवाशांचा आरडाओरड, धडकी भरवणारा आवाज आणि आजूबाजूला जमलेली गर्दी, काही काळ परिसरात भीतीचं सावट पसरलं होतं. अपघाताची माहिती मिळताच नागरिक घटनास्थळी धावले. काही प्रवासी बसमध्ये अडकले होते, त्यांना बाहेर काढण्यासाठी मोठी धडपड करावी लागली. रस्त्यावरील अपघातग्रस्तांना तातडीची मदत देणारे नाणीजधामच्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून मदतकार्य हाती घेतले. त्यांच्या मदतीने जखमींना लगेच उपजिल्हा रुग्णालयात नवापूर येथे दाखल करण्यात आले. जखमींमध्ये प्रकाश गारसिंग वळवी, विशाल छगन कुंभारे, यास्मीन कलीम खाटीक, प्रकाश विठ्ठल मोरे, संदीप पांडुरंग पाटील, शेख कलीम सतार खाटीक, इम्रान मुख्तार शाह, नईम अख्तर मोहम्मद हुसेन, नशीबी शेख हारून, शबाना लाकत खाटीक, तुषार देवीदास राठोड यांचा समावेश आहे. रुग्णालयातील सूत्रांनी सांगितलं की काही जखमींची प्रकृती गंभीर आहे, काहीवर उपचार सुरू आहेत. घटनेनंतर प्रवासी आणि नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळलाय. नागरिकांचं म्हणणं आहे, रस्त्यावर एवढे मोठे खड्डे आहेत की रोज प्रवास करणं म्हणजे मृत्यूशी खेळण्यासारखं आहे. आम्ही कर भरतो पण सुरक्षित रस्ते मिळत नाही. अपघाताच्या ठिकाणी जमलेल्या गर्दीनेही प्रशासनावर जोरदार टीका केली. महामार्गावर खड्ड्यांमुळे अपघात वाढले आहेत. चालकांना वाहन विरुद्ध दिशेने घ्यावी लागतात आणि त्यामुळे जीवघेण्या दुर्घटना घडतात असा आरोप स्थानिकांनी केलाय. अपघातानंतर काही काळ महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली, मात्र पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. पण प्रश्न अजूनही तसाच आहे, रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अजून किती प्रवाशांचा बळी जाणार? प्र प्रशासनाने केवळ आश्वासन देणं थांबवून प्रत्यक्ष दुरुस्तीचं काम केव्हा सुरू करणार? मित्रांनो, अशा भीषण अपघाताचा सामना रोज कुठेतरी होत असतो. तुमच्या भागातही रस्त्यांची अवस्था अशीच असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आपल्याला सुरक्षित रस्ते हक्काने मिळाले पाहिजे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि एच डी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. अपघाताचा खास रिपोर्ट दिलाय उपसंपादक रसिक गावित विसरवाडी यांनी. पाहत रहा आमचे चॅनल.
त्यासाठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या एच डी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.